नमस्कार मंडळी, ऐका हो ऐका मराठी पॉडकास्टमध्ये मी केतकी तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. ऐका हो ऐका मराठी पॉडकास्टच्या संपूर्ण टीमकडून महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना त्यांच्या जयंतीनिमित्त विनम्र अभिवादन. आजच्या भागात आपण आंबेडकर जयंतीविषयी माहिती जाणून घेणार आहोत. भारतीय इतिहासात ज्यांनी शोषित, वंचित आणि उपेक्षित घटकांना आवाज दिला, त्यांचा उद्धार केला, असे थोर पुरुष म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. त्यांच्या विचारांची तेजस्विता आजही समाजमनात प्रज्वलित आहे. 14 एप्रिल हा दिवस म्हणजे केवळ एका महामानवाचा जन्मदिवस नसून तो सत्य, समता आणि न्यायाच्या मूल्य मान्यतेचा उत्सव आहे. डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर यांचा जन्म 14 एप्रिल 1891 रोजी महू या गावी झाला. महार जातीतील असल्याने त्यांना बालपणापासूनच अस्पृश्यतेचा क्रूर अनुभव आला. शाळेत पाणी प्यायचे म्हटले तर स्वतःच्या हाताने नव्हे तर वरून दुसऱ्याच्या हातूनच. ही लज्जास्पद परिस्थिती त्यांच्या मनात विद्रोहाची ज्योत प्रज्वलित करणारी ठरली. त्यांनी शिक्षणाला आपले ब्रह्मास्त्र मानले. कोलंबिया विद्यापीठातून अर्थशास्त्रात डॉक्टरेट मिळवणारे ते पहिले भारतीय ठरले. इंग्लंडच्या लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमिक्समधूनही त्यांनी शिक्षण पूर्ण केले. बाबासाहेबांनी केवळ शिक्षणाचे शस्त्र धारण केले नाही, तर त्यांनी समाजातील अन्यायाविरुद्ध क्रांतीची मशालही उंचावली. चवदार तळ्याचा सत्याग्रह, नाशिकचा काळाराम मंदिर प्रवेश आंदोलन आणि महाड सत्याग्रह हे त्यांच्या सामाजिक समतेच्या संघर्षाचे दीपस्तंभ ठरले. अस्पृश्यांसाठी त्यांनी बहिष्कृत भारत, मूकनायक या वृत्तपत्रांद्वारे समाजजागृती केली. स्वातंत्र्योत्तर भारतात ते घटना समितीचे अध्यक्ष झाले. त्यांनी भारताच्या संविधानाला सामाजिक न्यायाचा आत्मा दिला. त्यांच्या दूरदृष्टीतून निर्माण झालेली घटना ही केवळ कायद्याची जंत्री नसून ती मानवतेच्या मूल्यांची जपणूक करणारी ग्रंथज्योत आहे. त्यांनी महिलांच्या हक्कांचेही जोरदार समर्थन केले. डॉक्टर आंबेडकरांनी आपल्या जीवनात बौद्ध धर्म स्वीकारत धम्मचा मार्ग अवलंबला. त्यांनी सांगितले, माणूस जन्माने नाही तर कर्माने मोठा होतो. समाजात समतेचा विचार रुजवण्यासाठी त्यांनी शिक्षण, संघटन व संघर्ष या त्रिसूत्रीचा प्रचार केला. आंबेडकर जयंती हा दिवस आज संपूर्ण भारतात मोठ्या भक्तिभावाने साजरा केला जातो. शाळा, महाविद्यालये, कार्यालये येथे भाषण स्पर्धा, प्रभात फेरी, ग्रंथदर्शन, सामूहिक वाचनाचे कार्यक्रम होतात.
तथागत बुद्धाच्या प्रतिमेला पुष्पार्पण करून बाबासाहेबांच्या पुतळ्यांना अभिवादन करणे हे याचे धार्मिक आणि सांस्कृतिक महत्त्व अधोरेखित करते. ही केवळ उत्सवाची नाही, तर आत्मपरीक्षणाची व आत्मप्रेरणेचीही संधी असते. थोडक्यात, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे केवळ दलितांचे नेते नव्हते, तर संपूर्ण भारताचे शिल्पकार होते. त्यांचे जीवन म्हणजे असमानतेशी झुंज देणाऱ्या एका योद्ध्याची गाथा आहे. आज बाबासाहेबांच्या विचारांचे स्मरण करून आपण त्यांच्या आदर्शांना आपल्या आचरणात उतरवले पाहिजे. तेव्हाच खरी आंबेडकर जयंती साजरी होईल एका नवभारताच्या निर्मितीसाठी. तर मंडळी, आजच्या पुरतं एवढंच. आम्हाला आशा आहे की तुम्हाला आमचा हा पॉडकास्ट अवश्य आवडला असेल. आवडला असल्यास लाईक व शेअर करायला विसरू नका व खाली असलेल्या कमेंट बॉक्समध्ये आपले विचार व मत मांडण्यास अजिबात संकोच करू नका. ऐका हो ऐका मराठी पॉडकास्टच्या पुढील अपडेट्स जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद. वंदे मातरम.